नमस्कार मित्रांनो, माजी मंत्री धनंजय मुंडेंनी आपल्याच प्रदेशाध्यक्षांकडे काहीतरी काम देण्याची मागणी केली आहे आणि त्याला कारण ठरलंय 6 महिन्यांपूर्वी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर आलेला निवांतपणा. मंत्रिपद गेल्यानंतर विजनवासात गेलेले धनंजय मुंडे आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा राजकारणात ॲक्टिव्ह झाले असले तरी त्यांच्याकडे पक्षाची किंवा कुठल्याच कामाची ठोस जबाबदारी नाही. त्यातच आता मुंडेंनी काम देण्याची मागणी केल्यानं राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्यात. मात्र धनंजय मुंडेंच्या या मागणीनंतर अंजली दमानिया आक्रमक झाल्यात. मुंडेंना सार्वजनिक कामांशी संबंधित कोणतीही जबाबदारी देऊ नये अशी मागणी केली आहे. तर मनोज जरांगे पाटील यांनी मुंडेंसाठी रोजगार हमीचा पर्याय सुचवलाय. दुसरीकडे गोपीनाथ मुंडेंचं स्वप्न साकार करण्यासाठी धनंजय मुंडेंनी ओबीसी आंदोलनात साथ देण्याचं आवाहन मंत्री छगन भुजबळांनी केलंय. तर अजित पवारांनी एका वाक्यात मुंडेंच्या मागणीवर उत्तर दिलंय. दरम्यान धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड गँगने निष्पाप सरपंच संतोष देशमुखांची हैवानालाही लाजवेल अशी हत्या केली. त्यामुळे मुंडेंचं मंत्रिपद गेलं. पुढे मुंडे तब्बल 6 महिने विजनवासात गेले होते. मात्र आता राज्यात आरक्षणाचा वाद पेटल्यानंतर धनंजय मुंडे ॲक्टिव्ह झाले. मात्र कुठलीही राजकीय जबाबदारी नसल्याने साईडलाईन झालेल्या मुंडेंची आता नटसम्राट चित्रपटातील कुणी घर देतं का घर अशाच प्रकारे कुणी काम देतं का काम अशी अवस्था झालीये. धनंजय मुंडे यांनी केलेल्या मागणीनंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.